या प्रतिशिर्डीची शिल्पकार आमच्या शारदाश्याम प्राथमिक आश्रम शाळेचे कलायत्री शिक्षण अध्यक्ष आमदार प्रकाश देवळे माध्यमिक विद्यालय यांचे अध्यक्ष आमच्या शारदाश्याम परिवाराचे प्रमुख कुटुंब प्रमुख आदरनाथ देवळे साहेब त्यांच्या सोबत त्यांना मोलाची साथ देणाऱ्या मॅडम संस्थेच्या सचिव आणि आज ज्यांचा सेवा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे अशा आमच्या आदरणीय बहिणी सौ गावडे मॅडम त्यांचे मिस्टर श्री गावडे सर त्यांचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कुटुंबीय त्यांचे भाऊ बहिणी माझे सर्व सहकारी सर। सर। या ठिकाणी शिक्षक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो हा फार अवघड असा आयुष्याचा प्रवास असतो शिक्षकाच्या जीवनामध्ये त्याचा विद्यार्थी त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतो विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं त्याच मन त्याची बुद्धी शरीर या तिन्हींना योग्य आकार देणं वळण देणं आणि त्याला सक्षम सुदृढ आणि योग्य असा व्यक्ती बनवणं हे शिक्षकाचं मूलभूत करतो गावडे मॅडमच्या रूपाने मला आठवतं अतिशय उत्साही चपल कुठलेही कार्य असो प्रामाणिकपणे निष्ठेने काम करण्याची त्यांची हात होती त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमातल्या अनेक कार्यक्रमांना त्यांनी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं बनवलं अनेक कार्यक्रमांमध्ये नृत्याचं संयोजन जे होतं ते अतिशय नावलौकिक ठेवावं असलं अनेक कार्यक्रमाला त्यांच्या बक्षीस मिळालं कोणतेही काम जीव ओतून करायचा प्रामाणिकपणे करायचा आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आपली मुलं पाहिजे अशी भावना ठेवून या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आदरणीय गावडे मॅडम यांनी केलं आजही तुम्ही पाहिलं या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी अतिशय भाऊक होऊन आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि त्या खरायच आहेत स्वेच्छानिवृत्ती सेवापूर्ती ते खऱ्या अर्थानं औपचारिक आहे शासकीय एखाद्या ठिकाणी काम केल्यानंतर त्या कामावर आपण कमी झालो किंवा ते काम सोडून आपण गेलो म्हणून काही तुम्ही विद्यार्थ्यांच्या का शिक्षकांच्या त्या सहकार्यांच्या लक्षातून जात नाही या ठिकाणी सर्व विद्यार्थी शिक्षक कर्मचारी यांच्यामध्ये प्रेमाची आपुलकीची जी, जी भावना आहे ती कायम त्यांच्याविषयी मनात कोरलेली राहील असले प्रेमळ कुटुंबवत्सव आणि त्यांच्या विद्यार्थ्यांकडं त्यांच्या वर्गाकडं विशेष लक्ष देऊन माझ्या वर्गातले विद्यार्थी कसे अधिकाधिक चांगले शिकतील कसे अधिकाधिक चांगले राहतील त्यांची भाषा असेल एखादा विद्यार्थी जेव्हा बाहेरून आलेला असतो तेव्हा त्याची जी बोलीभाषा असते ती बोलीभाषा अतिशय वेगळी असते तर त्या भाषेला शुद्ध कसं बोलायचं हे सुद्धा त्या सांगायचं बोलावं कसं आदरानं बोलावं कसं नम्रतेनं कसं बोलावं ह्या त्या संस्कार बोजवायच्या केवळ पुस्तकातलं शिक्षण नाही पुस्तकी शिक्षणाच्या बाहेर सुद्धा माणसाने माणसाशी कसं वागावं एखाद्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांशी कसं वागावं बाहेरून आलेल्या व्यक्तीशी कसं वागाव कसं बोलावं कसं चालाव एवढ्या बारकाईने शिकवायच्या शिक्षक म्हणून त्यांनी या ठिकाणी जे केलेलं कार्य आहे ते कार्य प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी कायम स्मरणात राहणार आहे एक स्त्री म्हणून त्यांनी या ठिकाणी अनेक वेळा भावना व्यक्त वे केल्या सर सगळी कुटुंबाची जबाबदारी सांभाळून मुलांच करून घरचं करून या ठिकाणी मोठी शाळा आणि घर याच्यामध्ये फार असा अंतर आहे आणि एवढं अंतर करू, पार करून त्या शाळेमध्ये वेळेवर आणि तरी सुद्धा आपलं कर्तव्य शिक्षक म्हणून या विद्यार्थ्यांसाठी समर्पणाची भावना तसोभरही त्यांनी कधी कमी आता चव्हाण सरांनी सांगितलं की सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना त्यासाठी लग्नाची जी रेफरी असायची जे कपडे वगैरे असायचे ते आणत असताना मोठी दारेवरची कसर करायची ते अनेक विद्यार्थ्यांचे कपडे एखाद्या बॅग मध्ये भरलेले असायचे आणि चव्हाण सर मॅडम कधी कधी ते, ते अक्षरशः हातात धरून तर डोक्यावर घेऊन या ठिकाणी यायचे परत ते नेऊन देण्याची जबाबदारी असायची अशा एक ना अनेक बारीक सारी गोष्टी आहेत ज्या त्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे पार पडल्या या ठिकाणी वसतीगृहातल्या विद्यार्थिनी असतील विद्यार्थी असतील त्यांच्या आरोग्याची स्वच्छतेची आणि त्यांना संस्कार देण्याची प्रमुख जबाबदारी त्यांनी या ठिकाणी पार आता आमच्या शाळेतील मॅडम यांनी त्यांच्याशी अगदी सखोल असं सांगितलं कि अक्षरशः आपण देवाला कुठे पाहिलं नाही पांडुरंगाला पाहिलं नाही पण या विद्यार्थ्याचे रूपाने जसं देवडी साहेब सपना मॅडम ह्या सुद्धा अनेक वेळा सांगत असतात की साईबाबाच्या रूपानं तुम्हाला रूपानं देव आम्हाला मिळत असतो इथं आल्यानंतर साहेबांना मॅडमला आनंद होतो तसाच आनंद इथल्या प्रत्येक शिक्षकाला होतो जेव्हा शिक्षक विद्या शिक्षक शाळेवर जातो वर्गावर जातो विद्यार्थ्यांच्या शिकवणीकडे लक्ष देतो तेव्हा तो समोर होऊन जातो त्याच्या जीवनातली दुःख त्याच्या जीवनातले जे काही संकट असतील त्या संकटांना कुठेतरी एक विराम मिळतो आणि तो, तो रममान होतो या सुद्धा शिक्षकांना खूप प्रेम तर आज हा सेवापूर्तीचा स्वैच्छानवृत्तीचा जरी कार्यक्रम असला तरी सर्व विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकांच्या मनात कायमस्वरूपी कायम राहते कुणीतरी असं म्हटलं की एखाद्या शिक्षकाचं आयुष्य किती असत किती शिकवलेलं आहे त्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी शिक, शिकलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं जेवढं आयुष्य आहे तेवढं त्या शिक्षकाचं <laughs> आयुष्य आज मित्रांनो मला सुद्धा माझ्या शिक्षकांची आठवण पहिली ते चौथी असेल पाचवी ते दहावी असेल आणि सुद्धा असेल शिक्षक म्हणजे ऊर्जा प्रेरणा विश्वास प्रेम ज्यांच्या पासून तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द मिळते प्रेरणा मिळते विश्वास मिळतो बळ मिळतं अशी व्यक्ती तुमच्यासाठी गुरु असते शिक्षक असते आणि यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मला गावडे मॅडम मध्ये सुद्धा दिसत अनेकदा त्यांचं कुठल्याही विषयाच बोलणं असेल तर त्यामधून आपुलकीची आणि जबाबदारीची जागरूक त्या करून द्यायच विद्यार्थ्यांप्रतिशय सतत असायचे प्रसंग मोठा भाऊक आहे मात्र या ठिकाणी गावडे मॅडम यांना मी तुमचा एवढे सांगू इच्छितो प्रसंग जरी भावनेचा असता अवघड असला तरी मात्र ही शाळा आहे हे विद्यार्थी तुमचे रूपानं या शाळेच्या रूपानं तुम्ही या ठिकाणी सदैव आमच्या स्वर्गात आहात सेवा या प्रसंगी पुढील आयुष्य तुमचं आनंददायी आरोग्यदायी असो त्या आनंददायी आहेतच आरोग्यदायी सुद्धा तुम्ही अशाच आरोग्य देहा आनंदीत राहा प्रफुल्लित राहा उत्साही राहा आणि वेळोवेळी आम्हाला नवीन काहीतरी सुचलं तर मार्गदर्शन सुद्धा करत राहा अशी मी या ठिकाणी साईबाबा प्रार्थना करतो आणि म्हणजे दोन शब्द सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र